इथून तुम्ही उजव्या हाताला गेलात तर आंगणेवाडीला जाऊ शकता रस्त्याने बरोबर. आता आपण पोहोचलो कणकवलीला आणि कणकवलीला समोर बाजारपेठ आहे, तिकडनं मालवणला या रूटने, कारण या रूटने गेलं तर 10 किलोमीटर कमी पडतं आणि या रूटने गेलं तर 10 किलोमीटर जास्त वाढतं.
कारण ते पावसाळ्यात ओव्हरफ्लो होतं आणि रोडवर पाणी येतं. ही बघा ही नदी, तर ही नदी ओव्हरफ्लो झाली की रोडवर पाणी. नमस्कार मंडळींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझे मागचे सर्व व्हिडिओ बघितले असाल मुंबई टू मालवण, कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटू व्हिडिओमध्ये.
आता आपण पोहोचलो कणकवलीला आणि कणकवलीला समोर बाजारपेठ आहे. आणि कणकवलीला समोर बाजारपेठ आहे, कलमठाची बाजारपेठ आहे, कलमठ. आणि उद्या गुडीपाडवा असल्या कारणाने आज बाजारात खूप वर्दळ आहे आणि आपण जाणार इकडनं मालवणला या रूटने, कारण या रूटने गेलं तर 10 किलोमीटर कमी पडतं आणि या रूटने गेलं तर 10 किलोमीटर जास्त वाढतं. तो गावागावातनं जातो रस्ता, पण खूप सुंदर आहे.
कणकवली सोडून पुढे आलो तो बघितलं तर मातीचे ढिगारे दिसले. रस्त्याचे कुठेतरी काम चालू आहे, कदाचित ब्रिजचं काम चालू वाटतं, कारण इथे एक छोटीशी नदी आहे, त्या नदीचं काम चालू असेल ब्रिजचं, कारण ते पावसाळ्यात ओव्हरफ्लो होतं आणि रोडवर पाणी येतं. ही बघा ही नदी, तर ही नदी ओव्हरफ्लो झाली की रोडवर पाणी येतं आणि रस्ता बंद होतो, म्हणून आता ब्रिज बांधायचं काम चालू आहे तिकडे, म्हणून ती माती दिसली. बरं झालं ब्रिज बांधतायत ते, म्हणजे पावसाळ्यात त्रास कमी. पण रस्ता खूप छान आहे. तसं आता खडबडीत आहे कारण काम चालू असल्यामुळे सगळं खडी खडी सगळी पडलेली आहे. एका इकडे पण खडीच खडी आहे. ओ हो ओ हो हो, गाडी उडते आहे नुसती. हे बघा, हा आत्ता चांगला रोड आला. तर मला माहिती आहे हा रोड खराब नाही आहे, हा एक वन रोड आहे, पण हे काम चालू असल्यामुळे ही परिस्थिती आहे तिकडे खराब आहे. हे बघा साईडला पण लेफ्ट साईडला रस्ता वाढवण्याचं काम चालू आहे, सगळं खोदून प्लेन करून ठेवलं आहे. आता हळूहळू रोड बनवतील बहुतेक, कारण त्याच हिशोबाने केलेला दिसतोय तो पट्टा. पाण्याचे पाईपलाईनचे पण दिसतंय, गटारची पाईपलाईन.
तर रस्ता हा असा क्लीन आणि वळणावळणाच्या मध्ये मध्ये साईडला असं हे केलेलं आहे. अरे बापरे, अरे हा ओ हो हो हो, अच्छा हा इथे सिमेंटच्या रस्त्याचं काम चालू आहे बघा. आणि हा पूर्ण रस्ता खोदून ठेवलेला आहे, खडबडीत आहे, पूर्ण गाडी जंप करते. खडी पण आहे, चिखल पण, सुकलेला चिखल पण आहे. त्याच्यामुळे बाजूला बघा डोंगर, राईट साईडला डोंगर खोदून ठेवलेला आहे, साफ करून ठेवला आहे, म्हणजे मोठा करण्याचं काम चालू आहे. आपल्या उजव्या बाजूला सुद्धा केवढा डोंगर फोडलाय बघा, म्हणजे जबरदस्त मोठा रोड बनणार आहे. पण खूप खडबडीत पण आहे, हलतंय शरीर नुसतं, गाडी तर उडू उडतंय की विचारू नका, कडकड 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 कडकड. आणि धूळ बाबा माझ्या, धूळ पण तेवढीच आहे. तरी असो, आता काय रस्ता बनवतात त्याला आपण काय करणार. रस्त्याचं काम पण जोरदार चालू आहे, बाकी एक नंबर. एक साईड झालाय बांधून, एक साईड व्हायचं अजून. तर पण साईडचं सगळं डोंगर माती बिती सगळं काढतायत खणून. बऱ्यापैकी रोड आता मोठा होणार आहे. पहिला एक सिंगलच रोड होता, पण आता 4 लेन होणार आहे. खूप माती आहे हो. हे काम आमचं गणपतीला आलेलं तेव्हा नाही होतं, साधा रोडच होता. पण हे गणपतीनंतर काम करायला सुरुवात केलं, पण खूप फास्ट काम केलेलं आहे, खूप स्पीड आहे कामाची. फायनली इथे काम म्हणजे इथे रोड संपलाय बनवायचा. मोठे मोठे पाईप टाकून ठेवलेले आहेत आणि आता इकडनं चांगल्या रस्त्याची सुरुवात झालेली आहे. तर आता हा रस्ता आपल्याला चांगलाच आहे, पुढे काय टेन्शन नाही आहे. आता पुढे कसा आहे म्हणजे आपल्याला जो लेफ्ट मारायचा आहे मसुऱ्याच्या रोडला, तिथपर्यंत तरी बघूया आता कसा रोड आहे तो. बघा किती मस्त रोड आहे, एकदम प्लेन. तर बघ तेवढा काम चालू आहे ते सोडलं तर एक नंबर रोड आहे तुम्हाला, आतला गावातला असून सुद्धा. म्हणजे बाईकची स्पीड बघितला तर 70च्या आसपास आहे.
हा बघा किती छान छान अशी छोटी छोटी आतमध्ये घरं आहेत रस्त्याला लागून. ही बघा, ही दुकानं आहेत अशी. ही बघा, तर काय जाताना काय प्रॉब्लेम नाही आहे आपल्या ह्या रोडला, म्हणजे तुम्हाला सगळं काय अवेलेबल आहे इकडे. बघा किती छान रोड आहे, एकदम मस्त एकदम. हे बघा, ही अशी छोटी छोटी दुकानं आहेत तिथे तुम्हाला चहा नाश्ता काही पाहिजे ते मिळू शकतो या रोडला. खूप छान आहे, खूप एक नंबर. अशी मोठी मोठी घरं पण आहेत, ते बघा बंगला टाईप. आणि मस्त वळणं पण एवढी छान आहेत ना, खूप मजा येते गाडी चालवायला. हे बघा, बघा गाडी कुठे चालली आहे माझी रस्ता सोडून. ते स्पीड कमी केली मी, कारण गाडी थोडी साईडला गेलेली मगाशी, टेन्शन आलेलं, म्हटलं आता जाते की काय बाहेर. पण मस्त आता थोडा काळोख पडत चाललाय, हळूहळू काळोख होणार आहे जायपर्यंत मालवणला. पुढे पण आता पुन्हा ब्रिजचं काम आहे चालू, तर पुन्हा खोदून ठेवलेलं आहे थोडंसं, कारण ब्रिजचं काम असल्यामुळे खोदून ठेवलेलं आहे. हे बघा संपलं इथेच, कारण ते नाल्यावरती छोटंसं ब्रिज बांधतात ना, कारण छोटा नाला असल्यामुळे छोटं ब्रिज बांधतायत का तर थांबू नये गाडी, कंटिन्यू जावं म्हणून छोटी छोटी ब्रिज बांधतायत. वडाचं झाड बघा किती मोठं गेलं आणि आता हळूहळू काळोख पडत चाललाय. मला स्वतःलाही टेन्शन यायला लागलंय, कारण या रोडमध्ये आम्ही काळोख असताना आम्ही कधी गेलो नाही इकडनं, फर्स्ट टाइम चाललो इथे. तरी असो बिंदास, कारण गावातले रोड आहेत त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आहे, रहदारी पब्लिक असतेच रोडला.
किती सुंदर सुंदर आहेत. पुढे ट्रॅक्टर चाललाय, त्याच्यावरती दोन लाकडाचे तुकडे आहेत मोठे मोठे आणि बाकी सगळे छोटे छोटे आहेत आणि ते पण एवढे बाहेर आहेत, कधी कोणाला लागलं तर टेन्शन फुकटचं. <laughs> हे बघा आता छोटी छोटी अशी दुकानं लागतातच रस्त्याला. समोर डोंगर बघा किती छान दिसतंय. वाव, काय सीन आहे यार, मस्त एकदम, एक नंबर सीन आहे, एक नंबर. काय डोंगर आहेत मस्त एकदम मोठे. हे अशी एक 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 ना तर अजूनच छान दिसायला लागले डोंगर. वाव, काय दिसतंय भारी. दोन डोंगराच्या मधून जाणारा रस्ता, एक नंबर, एक नंबर. आणि आता परत चढाव लागला, चढावाला चढाव. ही अशी छोटी छोटी गावं आहेत मध्ये मध्ये, मग त्यांची ती छोटी छोटी बाजारपेठ, देवळं, असं काय ना काय आहे. ही बघा अशी दुकानं पण आहेत, हे बंगले आहेत. हे बघा हे देऊळ किती छान आहे, मस्त एकदम उजव्या हाताला. मग अशी छोटी छोटी गावं लागत जातात तुम्हाला रस्त्यात, म्हणून एवढं टेन्शन नसतं की बाबा आपण इथे अडकू किंवा काय, असं काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही बिंदास येऊ शकता या रोडने. बघा वर्दळ किती आहे बघा माणसांची. अशी छोटी छोटी ही बघा घरं आहेत आजूबाजूला, रस्त्याला लागूनच आहेत घरं. काही प्रॉब्लेम होणार नाही इथून जायला यायला तुम्हाला. आणि बघा ब्रिज, केवढा मोठा ब्रिज आहे. नदी आहे छोटीशी वाहणारी नदी, एवढं छान आहे ना. आणि हिरवंगार, आजूबाजूला झाडी भरपूर आणि एकदम स्मूथ रोड, खड्डा नाही काय नाही. हे बघा अशी घरं आहेत मस्तपैकी, केवढी मोठी मोठी घरं आहेत बघा. म्हणून मला ना हा रोड खूप आवडतो. मी कायम ह्या रोडने जातो. मी पहिला कसालवरून जायचो, पण आता ते कॅन्सल करून मी ह्या रोडनेच जातो कायम. कारण हा रोड कसा माहिती आहे, इकडनं मसुरे, मसुरेवरून बेळणा, बेळणावरून आंगणेवाडी, आंगणेवाडीवरून मग डायरेक्ट मालवणात. तिकडनं मस्त असं खाडीच्या बाजूने जातो मग रोड.
आणि हो, अरे तुम्हाला मी सांगायला विसरलो, मे महिन्यात तर तुम्ही येणारच ना, तर तुम्ही ह्याच रोडने या, म्हणजे तुम्हाला एकदम कम्फर्टेबल येता येईल मे महिन्यात. गणपतीत तर या रोडने, पण मे महिन्यातही या, म्हणजे तुम्हाला एकदम कम्फर्टेबल ट्रॅव्हल करता येईल. तुमच्या गाड्याही मस्त एकदम सुखरूप येतील.
ही बघा अशी छोटी छोटी गावं तुम्हाला.
मला मग अशी बोललो ना, अशी लागतच राहतात रस्त्याला, कारण हा आचरा रस्ता आहे पूर्ण. आणि आता आपल्याला इकडनं मसुऱ्याला लेफ्ट मारायचं आहे, कारण आता चेकपोस्ट आलेलं आहे. समोर बघा चेकपोस्ट आहे. आता इकडनं आपल्याला लेफ्ट मारून मसुऱ्याला जायचं आहे, डायरेक्ट मालवण. ही बघा ही चेकपोस्ट, हा सरळ जातो तो आचऱ्याला, आचरा बंदर, आणि हा जातो तो मालवण लेफ्ट. इथे पोलीस चौकी आहे, तिकडनं लेफ्ट मारायचं डायरेक्ट मालवण. हे बघा लिहिलंय ना मालवण. असं मोठंसं ब्रिज लागतं, खूप छान ब्रिज आहे आणि मोठी नदी आहे हा ही. ती बघा, हे बघा दोन्ही बाजूला बघा, हे बघा एवढं छान आहे ना, मस्त वाटतं जाताना, एकदम असं वाटतं कुठेतरी एकदम आज चांगल्या ठिकाणी गेलो आपण. आणि आता तुम्हाला तर वळणावळणाचेच रस्ते लागणार, सगळे सगळे वळणाचे रस्ते लागणार आता, सारखं वळण. आणि एवढा स्मूथ रस्ता आहे ना, तुमच्या पोटातलं पाणी पण हलणार नाही, एवढा मोठा रस्ता आहे आणि एवढं स्मूथ आहे. हे बघा किती छान छान वळणं लागतात बघा. म्हणजे मालवण तुम्ही तसं फिरलात तर खूप मोठं आहे, म्हणजे तुम्हाला दिवस कमी पडेल एवढा मोठा मालवण आहे आमचा. खूप छोटी छोटी गावं आहेत आत आत आतमध्ये. हे बघा अशी वळणावळणाचे आता रस्ते लागणार तुम्हाला फटाफट. हे बघा, हे बघा कशी घरं आहेत ना बाजूला. ओ हो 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 हो, बकऱ्या बघा केवढ्या आहेत. ओ हो हो, काय आहे बापरे, बोल मेंढपाळ घेऊनच आलाय बकऱ्या. हे बघा असे वळणावळणाचे आता रस्ते लागत राहणार. आता मालवणला जाईपर्यंत ना काही टेन्शन नाही, फक्त छोटे मोठे घाट आणि डोंगर्स लागतील. नंतर हे अशी घरं लागत राहणार आता मालवणला जाईपर्यंत. असे हे बघा, म्हणजे ह्या रोडला ना तर अजिबात टेन्शन नाही, कारण गावच गाव आहेत ह्या रोडला.
हे बघा किती आजूबाजूला देवळं आहेत, घरं आहेत. आणि जाताना एकदम असं फ्रेश वाटतं ना की असं वाटतं कधी एकदा मालवण येतं, एवढा छान रोड आहे. ही बघा, ही अशी छोटी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत एकदा आम्ही वडापाव खाल्लेला, दाखवतो तुम्हाला कोणतं दुकान आहे ते. हे बघा, हे बघा, इथे आम्ही नाश्ता केलेला सकाळीच. खूप छान छान देवळं आहेत. तशी गावातली बाजारपेठ असल्यामुळे या रस्त्यावरती खूपच वर्दळ असते. Rickshaw, scooter, bike, bus, truck सगळे वर्दळ चालू असते इकडे, कारण हा चांगला गाव आहे.
नाही समजणार. अजून वेळ आहे ना, त्याच्यामुळे समजत नाही.
हा बघा, हा आंगणेवाडीचा रोड आला. हे बघा, इकडनं राईट मारलं की आंगणेवाडीला. पुढे अजून एक रोड येणार, तिकडनं पण आंगणेवाडीला जाता येतं. आता काळोख झालाय, त्याच्यामुळे थोडं अंधुक दिसायला लागलंय. पण हा पण रोड एवढा मस्त आहे ना की तुम्ही असं वाटतं की तुम्हाला की काय मी करतोय, गाडी चालवतोय का गाडी उभी आहे, एवढं स्मूथ. म्हणजे तुमची गाडी पोटातलं काय हलणारच नाही, एवढं स्मूथ.
छोटासा घाट उतरल्यावरती आपल्याला खाडी लागते, मालवणची खाडी, खाडीची खाडी, खाडी. तुम्हाला आता दिसेल नाही. अवघड कसा माझी लाईटच दिसते तुम्हाला आता इथे, तो काय विषय नाही. समोरून येणारी गाडी बाजूला नदी आहे, दिसणार नाही काळोखात. पण जवळ जवळ मालवणात पोचलो. ते खाडी पार केली आणि पिंपळाचं एक झाड पार केलं वडाचं, ते आपण आपल्या जागेवर जाणार. म्हणजे डायरेक्ट मालवण. आणि राईटला माझा मस्त उंचाई चालतो, म्हणजे मस्त साहसात गावाच्या समोर आहे. फक्त तुम्हाला दिसेल बघा खाडी. आपण आलो खाडी जवळ. हे तिकडे खडी तिकडे लाईट लावून सोडलेले सगळीकडे. आता घर सुरू झालं. मालवणच्या वाड्या सुरू झाल्या, वाड्या. हा, अरे अंधार आहे
जाणारच.
बाबा, उजेडा बांगल्याचा अंधारच त्याला. कोण तुझा बघता का असताना सगळीकडे उजेडच आहे, काही गेलास तरी अंधार कुठेच नाही. पण आता वडाच्या झाडाखाली थांबवत नाही.
मध्ये कपडे म्हणजे बटन पण लावलेले ना, बटनाशिवाय.
आणि फायनली आपण मालवणात पोहोचलेलो आहोत. त्या वडाच्या झाडाकडनं आता राईट मारली की आपण मालवणला पोहोचलो. आलेलो आहोत आपण मालवणमध्ये. हो, फायनली झाली बाबा. कसली?
पाण्याची.
हो.
पाणी.
अरे मी ऐकली नाही म्हणून तुला विचारलं कसली. वैतागायला कशाला पाहिजे.
तिकडे काय ते घरी मागवणार आहे, घरी मागवणार आहे.
होळी कशाला ते सांगायला
हा,
बसवतो ना.
ही आमच्या मालवणची रात्रीची बाजारपेठ आहे.
हा?
हा हो, हे रात्रीची बाजारपेठ.
काय?
त्या बाजूला पण लोक येतात. वा, काय डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग एकदम. मालवण bus depot left side. Finally मालवणात पोहोचलो. लक्झरीचे तिकीट आहे 1200 रुपये, दोघांचं झाले असेल 2400. 500 रुपयाचं पेट्रोल टाकलं नाही आणलं. फक्त काय कड येईपर्यंत बसायला लागतं, बाकी काय नाही. ते तर बसमध्ये पण येतात कड, आपल्या गाडीवर बसून कड काढलेलं बरे. मस्तच मस्त आणि एकदम स्वस्त, जबरदस्त.